नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता खूप खूप स्वागत. तर मित्रांनो, आता आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि आता आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव आहे त्यांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल. ज्या सवालाच्या अनुसार अखेर डिसेंबर महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव. ज्या पद्धतीनं हा सवाल तुमच्या मनात उपस्थित झालाय त्याच पद्धतीनं हा सवाल माझ्या सुद्धा मनात उपस्थित झालेला आहे. हा चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव हा विचारायला लागलाय की अखेर डिसेंबर महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव. चला तर मग आपल्या मनातील या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे या ठिकाणी जाणून घेऊयात आता सविस्तर व अचूक उत्तर. या प्रश्नाचे अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी जरूर हा व्हिडिओ या ठिकाणी सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जिथं आपल्या सर्वांना हा व्हिडिओ आणि व्हिडिओमधील माहिती मनापासून आवडल्यासारखी वाटेल तिथंच या व्हिडिओला जरूर एकदा लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी आणि पोहोचवण्यासाठी जरूर या ठिकाणी व्हिडिओला एकदा शेअर करा. आणि आत्तापर्यंत जर आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्याला येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा यक्ष प्रश्न. ज्या यक्ष प्रश्नाच्या अनुसार अखेर डिसेंबर महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती बरं वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव. चला तर मग आपल्या मनातील या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे या ठिकाणी जाणून घेऊया आता सविस्तर व अचूक उत्तर. तर बघा मित्रांनो, डिसेंबर महिन्यात कोणकोणत्या घडामोडी होऊ शकतात ज्याचा सोयाबीनच्या दरावरती परिणाम होऊ शकतो हे प्रथम बघणं गरजेचं आहे. जर आत्ताच्या कंडिशनला बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये जी सोयाबीनची दर पातळी आहे ती सध्याच्या कंडिशनला चौवेचाळीसशे ते पंचेचाळीसशेच्या आसपास आहे.
आपण जर बघितलं तर सध्या कोणत्याही राज्यात सरकारने हमी भावावरती सोयाबीन खरेदी सुरू केलेली नाही. प्रत्येक राज्याच्या अडचणी वेगळ्या आहेत, परंतु सरकारची हमी भावावरती खरेदी सुरू न होता सुद्धा सोयाबीनचा जो दर आहे तो साडेचार हजाराच्या आसपास टिकून आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट की जर इथून पुढचा विचार केला तर डिसेंबर महिन्यात तर जोरदार सरकारची हमीभावावर सोयाबीन खरेदी सुरू राहणार आणि त्याचबरोबर व्यापाऱ्यांची खरेदी सुद्धा जोरदार असणार, सोबत ऑइल मिलवाल्यांची खरेदी सुद्धा जोरदार असणार. याच्यामुळे डिसेंबर महिन्यात कुठेतरी देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची मागणी आणि पुरवठा याच्यात मोठा गॅप दिसणार आहे. आणि शिवाय आंतरराष्ट्रीय बाजारातील सोयाबीनच्या बाजारभावातील प्रचंड तेजी जी अमेरिकेमुळे आलेली आहे आणि दुसरीकडे यंदाच्या वर्षी सोयाबीन उत्पादनातील प्रचंड घट या अनुकूल कारकांमुळे आपल्याला सोयाबीनचा बाजारभाव हा एकतीस डिसेंबरपर्यंत हमखास पाच हजार पार होताना दिसू शकतो. म्हणजे डिसेंबर महिन्यात जास्तीत जास्त किती वाढणार सोयाबीनचा बाजारभाव, तर डिसेंबर महिन्यात सोयाबीनचा बाजारभाव जो आहे तो जास्तीत जास्त पाच हजारापर्यंत पोहोचला तर आश्चर्य वाटायला नको. मग अशा परिस्थितीत सोयाबीन विक्रीचा विचार असेल तर काय करायचं, तर माझं मत आहे जर तुम्ही हमी भावावरती विकणार असाल तर तिथं विका, पण ज्यांना खुल्या बाजारात सोयाबीन विकायचं आहे त्यांनी डिसेंबर महिन्यातच सोयाबीनची विक्री करावी आणि खास करून पंधरा डिसेंबरनंतर, ज्यामुळं आपल्याला अतिउच्च भाव या ठिकाणी मिळू शकतो, जो पाच हजार सुद्धा असण्याची शक्यता नाकारता येत नाही. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग सोयाबीनचा बाजारभाव हा कसा राहणार याबद्दल अधिक अचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओमधील माहिती जर आपणास आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा, जास्तीत जास्त सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा व चॅनलला एकदा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो इथं सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडते यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे व कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदयला व्यक्त करतो खूप खूप आभार.